You हो, त्या काय टू व्हीलर वाला, बाप रे आहे रे.
आता झालंय, आता झालंय. आणि ह्याच्यात काय आहे?
याच्यात गाड्या आहेत, त्या काय गाड्या आहेत ना, ते काय जाऊ.
ह्याच्यात असणार काहीतरी. हा, तो तोच आहे, त्यामुळे वाचलंय ते. ट्रक होता म्हणून वाचलंय.
हा, ट्रक ट्रक मुळे वाचले.
दुसऱ्या बारक्या गाड्या असतात ना.
अरे बा इथं पण अई होय, टू व्हीलर वर, बापरे. इन्शुरन्स काढलाय का?
अरे आपल्या गाड्या आहेत का व्यवस्थित?
आपल्या गाड्या नाही तर आपल्या गाडीवर पडलेला असेल. हा बघ.
अरे बाहेर कसे पडले?
खतरनाक. अरे तर ती गाडी बघ. अरे ते निघाले का नाही पण बाहेर लोक? हे वाचले हा, नशीब. तेच चालले.
आता पडले की काय? आता पडलंय.
आता पडले. अजून आहे का पुढे? नाही ना?